काय चाललंय? तर आता परत मी लाईव्ह आलेली आहे. तुम्ही पटापट लाईव्ह मध्ये या. जेवण वगैरे झालं का तुमचं? आता आयत्या वेळेस काय बनवू काय बनवू पटकन सुचलं, अंड्याचं काहीतरी बनवू मी. पाऊस वगैरे पडतो का तुमच्याकडे? या पटापट लाईव्ह या. आज छानपैकी एक रेसिपी बनवते मी, तर तुम्हीच ओळखा मी कोणती रेसिपी बनवते ते. अंड्याचा आज मी काय बनवते ते तुम्हीच मला कमेंट करून सांगा. जेवण वगैरे झालं का तुमचं? बाकीच्यांचं तर जेवण झालं असणार. बघा किती वाजले. आमचं बाकीचं जेवण झालेलं आहे, पण आता अंड्याचं मी एक रेसिपी बनवते, तर ती रेसिपी तुम्हीच ओळखा मी काय बनवते ते अंड्याचं. कशा आहात तुम्ही सगळे? पाऊस वगैरे पडतो का तुमच्याकडे? या पटापट लाईव्ह या. पटापट मी कांदा कापते, वरचं साल आहे ते काढून टाकते. भाजी तशी आहे आमच्याकडे, पण आज अंड्या अंडे खावाशी वाटली म्हणून अंड्याचं बनवते मी काहीतरी. मी नाव सांगणार नाही, तुम्हीच ओळखा बरं मी कोणती रेसिपी बनवते ते. वेळ पण झालेला आहे. पटकन होणारी भाजी म्हणजे अंड्याचं. अंड्याचा आपण पोळा पण बनवू शकतो, बुर्जी पण बनवू शकतो. तर तुम्ही ओळखा बरं मी काही बनवते असं. या पटापट लाईव्ह या. बारीक कांदा कापून घेते मी पटकन. हाय, कसे आहात?
तीन कांदे घेतलेले आहेत मी, मोठे मोठे असे, आणि बारीक कापून घेते. तुम्ही ओळखा बरं मी कोणती रेसिपी बनवते ते, कमेंट करून सांगा मला कोणती रेसिपी बनवते ते मी. बारीक कांदा कापून घेते, जरी मोठा कांदा ठेवला तरी चालेल, पण मी बारीक कापते. जेवण झालं का तुमचं? तुम्ही ओळखा बरं मी कोणती रेसिपी बनवते, अंड्याचं काय बनवते मी. सगळ्यांना अंडी आवडतच असतील, सगळ्यांची फेवरेट अंडी असतील. कोणी बॉईल करून खातं, कोणी मस्तपैकी अंडा पोळा बनवून खातं, कोणी बुर्जी बनवून खातं. तर आज तुम्हीच ओळखा की मी कोणती कोणती रेसिपी बनवते आहे ते कमेंट करून सांगा मला, ओळखा बरं. कांदा आता कापून झालेला आहे, टोमॅटो सुद्धा लागणार आहेत आपल्याला. एका डिशमध्ये मी कांदा काढून घेते, बारीक कापून झालेला आहे. नंतर दोन मोठे टोमॅटो घेतलेले आहेत, मी वरचं काढून टाकते कापून. ना बघून घ्यायचे टोमॅटो खराब पण असू शकतात, पावसाचे दिवस चालू आहेत. स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत टोमॅटो. टोमॅटो सुद्धा बारीक कापून घेते मी. झालं का तुमचं जेवण? कमेंट करा मला, कमेंट करून सांगा मी आज अंड्याचं काय बनवते ते सुद्धा तुम्ही मला कमेंट करून सांगा. बघा टोमॅटो सुद्धा कापून झालेला आहे, तो एका भांड्यामध्ये मी काढते.
बारीक टोमॅटो कापून कापलेला आहे मी. आता मिरच्या घेते. तुम्ही तिखट टाकलं तरी चालेल, पण मी हिरव्यागार मिरच्या घेते. ते सुद्धा बारीक कापते. देठ काढून टाकते मी. तुम्ही लाल तिखट वापरलं तरी चालेल. बारीक एकदम कापायच्या आहेत मिरच्या, एकदम अशा बारीक. ह्या तिखट मिरच्या नाही आहेत, साध्याच मिरच्या आहेत. हे बघा, मिरच्या सुद्धा कापून झालेल्या आहेत छानपैकी. चला आता रेसिपी बनवते. सगळं तयार झालेलं आहे साहित्य. चार अंडी घेतलेली आहेत, साहित्य सुद्धा तयार झालेलं आहे. तर तुम्ही ओळखा मी कोणती रेसिपी बनवते आहे ते. तुम्ही मला कमेंट करून सांगा की ही रेसिपी बनवते असं. चला आता मी गॅस पेटवून पातेलं ठेवते गॅसवर. पातेलं चांगलं गरम होऊ द्यायचं. त्यानंतर मी तेल टाकणार आहे. तुम्हाला बघून कळालंच असेल तर मी कोणती रेसिपी बनवते ते, तर मला कमेंट करून सांगा की हे बनवताय तुम्ही असं. तेल सुद्धा टाकलेला टाकलेलं आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. तुम्हाला माहिती झालंच असेल मी कोणती रेसिपी बनवते ते, तर तुम्ही मला कमेंट करून सांगा. जिरं टाकते मी अर्धा चमचा, चांगलं तडतडू द्यायचं जिरं. त्यानंतर मी हा कांदा टाकणार आहे. जिरा आता झालेला आहे मस्तपैकी. आता मी कांदा टाकते.
कांदा व्यवस्थित परतून घेते तेलामध्ये. चांगला लालसर होईपर्यंत कांदा परतायचा आहे छानपैकी. तुमचं जेवण झालंच असणार. काय करताय, कशा आहात? कमेंट करून सांगा मला. तुमचं जेवण झालं का? काय जेवण केलं? कमेंट करून सांगा मला काय जेवण केलं तुम्ही असं. आज तर आम्ही भाकरी बनवले, भात बनवलाय, डाळ बनवले. आता अंड्याचा पोळा, अंड्याचं मी काहीतरी बनवते, तर ते मी सांगत नाही काय बनवते. तुम्हीच सांगा मला कमेंट करून की मी काय बनवते आहे ते. तुम्ही बघून तर कळालंच असेल की मी काय बनवते आहे, पण तुम्ही मला कमेंट करून सांगा की मी काय बनवते. आता मी थोडंसं मीठ टाकते आहे, चवीनुसार मीठ टाकते मी. दोन जण बघतायत, लाईव्ह आहेत, तर तुम्ही मला कमेंट करून सांगा की मी अंड्याचं काय बनवते आहे ते. नंतर तर मी सांगणारच आहे, तुम्हाला कळणारच आहे का मी काय बनवते ते. कांदा छानपैकी लालसर होऊ द्यायचा. तुमची एखादी आवडती डिश कोणती, तुम्हाला कोणती रेसिपी आवडते ते सुद्धा मला सांगा कमेंट करून. कांदा आता झालेला आहे व्यवस्थित, असा लालसर झालेला आहे. आता मी ना टोमॅटो टाकते. बघा कांदा व्यवस्थित झालेला आहे. आता मी थोड्याच वेळात टोमॅटो टाकणार आहे. छानपैकी लाल लाल आहे टोमॅटो. हे बघा बारीक कापून टाकलेलं आहे टोमॅटो एकदम मस्तपैकी.
गॅस फुल ठेवायचा, कमी ठेवायचा नाही. टोमॅटो सुद्धा चांगला शिजून घ्यायचा आहे. तुम्हाला बघून कळालंच असेल मी काय बनवते ते, तर तुम्ही मला सांगा की मी काय बनवते, कमेंटमध्ये सांगा. टोमॅटो थोडा शिजावा म्हणून मी आता झाकण ठेवते आणि गॅस थोडा कमी करते. तर काय मग तुमच्याकडे पाऊस पडतो का? आमच्याकडे तर आता सध्या तर पाऊस पडत नाही. दुपारी भरपूर पडला पाऊस, पण आता थांबलाय जरासा पाऊस. तुमच्याकडे पडतो का पाऊस? कमेंट करून सांगा मला. तुम्ही माझे व्हिडिओ कोणत्या शहरातून बघता, कोणत्या गावातून बघता ते मला कमेंट करून सांगा. तेव्हा मला कळेल का बाबा तिकडनं बघता तसं. तुम्हाला माझ्या छान छान रेसिपीचे व्हिडिओ वगैरे आवडतात का, रेसिपीज आवडतात का ते सुद्धा कमेंट करून सांगा. बघते आता, हलवून बघते मी टोमॅटो झालाय का असं. थोडासा बाकी आहे शिजायचा, जरा असं झालं शिजायचं. परत झाकण ठेवते, थोडंसं शिजवून घेते टोमॅटो छानपैकी. तर तुम्हाला कळालंच असेल मी काय बनवते ते, तर तुम्ही सांगा मला काय बनवते मी ते. या या लाईव्ह मध्ये या. झाकण उघडून बघते, परत हलवते मी चमच्याने. झालाय तसा टोमॅटो. जेवण वगैरे तर सगळ्यांचं झालंच असणार, बाकीचे झोपलेले झोपेत असणार, झोपी गेलेले असणार, बाकीचे काम करत असणार, तर कोणी फिरायला गेले असणार. तर तुम्ही मला सांगा तुम्ही कोणत्या शहरातून, कोणत्या गावातून माझा व्हिडिओ बघताय ते.
अंधार आहे ना, रात्र झाले म्हणून एवढं दिसत नसणार, काळोख असणार, पण तरी पण आम्ही टॉर्च लावलेली आहे. ऐनवेळेस बनणारी रेसिपी आमची. तर या रेसिपीचं तुम्हीच नाव सांगा, काय बनवते ते मी. हळद टाकते दोन चमचे, त्यानंतर तिखट टाकणार आहे एक चमचा, लाल तिखट आहे. नंतर गरम मसाला टाकते एक चमचा आणि व्यवस्थित चमच्याने मिक्स करून घेते मी. तुम्ही अजून सांगितलं नाही मला कोणती रेसिपी बनवते ते मी. ओळखलीच असेल तुम्ही तर मला कमेंट करून सांगा, ओळखा काय बनवते ते मी. मसाला वगैरे सगळे परतून झालेले आहे. आता मी ना अंडी टाकते. कदाचित तुम्हाला दिसलं नसेल, हात येतोय माझा. तुम्ही सांगितलं नाही काय नाव ते रेसिपीचं, सांगा तुम्ही. हात धुवून येते मी. हात धुवायला गेलेली म्हणून थोडासा वेळ झाला. तर अंडी टाकलेली आहेत. आता तरी ओळखा तुम्ही, सांगा मी कोणती रेसिपी बनवते ते. तुम्हाला कळालंच असेल काय बनवते असं. सांगा सांगा, कमेंट करून सांगा मला कोणती रेसिपी बनवते ते मी. ही रेसिपी खायला खूप टेस्टी लागते, झटपट होणारी रेसिपी आहे, जास्त वेळ काय लागत नाही.
तर तुम्ही सांगा कोणती रेसिपी बनवते, कमेंट करून सांगा मला. मीच सांगते कोणती रेसिपी बनवते, तुम्ही तर काही सांगतच नाही, कमेंट सुद्धा करत नाही. अंड्याची भुर्जी बनवलेली आहे मी. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा सांगा. ज्या मी हिरव्या मिरच्या कापून ठेवल्या होत्या ना, आता हे मिरच्या टाकते मी. आणि मस्तपैकी व्यवस्थित हलवून घेते. झणझणीत असा अंड्याचा भुर्जी झालेली आहे मस्तपैकी, तिखटच तिखट. वा वा वा, खूपच छान. बघा व्यवस्थित चमच्याने हलवून घेते मी, खालीवर करून घेते, कारण मीठ आपण अगोदरच टाकलं होतं, आता काही टाकत नाही मीठ, व्यवस्थित टाकलेलं तेव्हाच. तुम्ही तर काय मला सांगितलंच नाही मी कोणती रेसिपी बनवते, कमेंट करून सांगितलं नाही. मीच तुम्हाला सांगितलं मी कोणती रेसिपी बनवते ते. तर आज छानपैकी आम्ही अंडाची भुर्जी बनवलेली आहे. तर आता आम्ही मस्तपैकी जेवणार आहोत. तर अंडाची भुर्जी झालेली आहे, आता गॅस बंद करते. आमचा छोटा बाळ सुद्धा रडायला लागलेला, त्याला सुद्धा भूक लागले. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. तर अशा प्रकारच्या नवीन नवीन रेसिपी आम्ही घेऊन येत राहू. खेचा लागला आता ट्रायपॉड छोटा बाळ येते. तर आता आम्ही जेवतोय. चला, गुड नाईट, बाय बाय.